वर्धा शहरात एम डी ड्रग्सच्या तस्करीचा मोठा खुलासा झाला आहे. नागसेननगर परिसरातील एका घरावर पोलिसांनी छापा टाकत तब्बल सोळा लाख रुपयाचा चारशे ग्रॅम एम डी ड्रग्ज आणि एक देशी कट्टा जप्त केला आहे. विशेष म्हणजे या रॅकेटमध्ये वर्धा आणि मुंबईतील महिलांचा सहभाग असल्याचं तपासात समोर आलं आहे. वर्धा शहरातील नागसेननगर परिसरात अंमली पदार्थाच्या रॅकेटवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली. छापेमारी दरम्यान पोलिसांनी सोळा लाख रुपये किमतीचा एम डी ड्रग्सचा साठा आणि एक देशी कट्टा जप्त केला आहे. ही कारवाई वर्धा पोलीस विभागासाठी मोठं यश मानले जात आहे. तपासातून असं समोर आलं आहे की या रॅकेटचा पुरवठा मुंबईहून केला जात होता, तर वर्ध्यात विक्री केली जात होती. या प्रकरणात वर्धा आणि मुंबईतील काही महिलांचा सहभाग असल्याचंही उघड झालं आहे. आरोपींनी तयार केलेलं हे ड्रग्ज रॅकेट केवळ वर्ध्यापुरतं मर्यादित नसून त्याचे धागेदोरे इतर शहरापर्यंत पोहोचले असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे.
जिल्हा पोलीस यांनी यांची एल सी बी यांनी काल एक चांगली कामगिरी केलेली आहे आणि आम्ही- यामध्ये आम्हाला चारशे ग्राम एम डी आणि एक फायर आर्म हे जप्ती करून आरोपींवर अटक केल्याची कारवाई मध्ये एल सी बीला यश मिळालेलं आहे. घटना अशी आहे की आम्ही अ, काय एक दीड महिन्यापासून एक सर्वेलन्सवर एक आरोपीला ठेवले होते, कारण त्याचे भाऊला मागच्या महिन्यात घरफोडी करणारे आरोपींचे सोबत फायनान्शियल अरेंजमेंट करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला एम डीच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्या समोर आलेला होता. जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थुल याचे घरी आम्ही त्याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते. त्यामध्ये त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे एम डी सप्लाय किंवा काहीतरी सबस्टन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम एल सी बी चे पी आय चौधरी साहेब आणि ॲडिशनल एस पी वाघमारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लावले. इंटरोगेशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे सप्लायर आहे तो सध्या जेलमध्ये आहे असा आरोपी सांगत आहे. त्याच्यातून ते लेडीने काय महिना अगोदर ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी, एम डी सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती. नंतर आम्हाला माहीत पडलं की त्यांचे जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे ते आरोपी विशाल थुल यांनी आपली बायकोच्या मोबाईल घेऊन त्याला सांगून ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे आणि ते आरोपी महिला जे मुंबईतून आली होती त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचले आहेत. त्या दोघांनी आपले क्रॉस इंटरोगेशनमध्ये सांगितलं आहे. त्याची पण आम्ही चौकशी करत आहे. आम्ही सर्व आरोपी यांना ताब्यात घेतले आहे आणि पाच दिवसाच्या यांच्या पी सी आर आम्हाला मिळालेला आहे.